हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं काय चहा पाणी झालं नाही. कामावरून काल पण आलतो लवकरच घरी, कारण की काल तर आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होतं म्हणल्यानंतर काल तर येणं गरजेचंच होतं मित्रांनो. तर कशी काय वाटले कालची मिरवणूक आपल्या बारक्या मुलांनी काढलेली? कसं काय जल्लोष केला त्यांनी? आवी होता त्यात हलगी वाजवायला. ते काय करतात जर वेळेस असं ते वैरणीचा गाडा हे घेऊन येते ती आणि त्याच्यावर ते गणपती प्रत्येकाचं प्रत्येकाचं गणपतीचं मग ती गणपती घेते ती त्याच्यावर ठेवते त्यांनी एकदम विसर्जनाला. भरपूर अशी त्यांनी काल गुलाल, कुठं फटाकड्या, कुठं पावडर. नाद असतो मित्रांनो एक, लहानपण म्हणजे वेगळंच असतं.
कुठं कुठं गुलाल?
गुलाल मायरो सुद्धा गुलालाने भरले होते भरपूर. मला बी गुलाल लावला होता मायरोने.
आईला पण लावला होता, मम्मीला पण लावला आणि मम्मीला पण लावला.
हो, आईला पण लावला होता, मम्मीला बी लावला होता.
आणि कुकी नोकी तुम्हाला लावलेला, आईला लावलेला.
भरपूर असा मित्रांनो आळूस येतोय कामावर. ते गुटीचं काम म्हणजे कसं असतंय माहित आहे का? लय त्याला दमून जातंय. झाड सावळायचं, परत त्याला काप घ्यायचं, तर करत राहायचं मित्रांनो. काय करता, नाही करून तरी लागतंय आपल्या परपंचाला. तर मैंदूळ असं दमतंय मित्रांनो. आणि ती काय करायची तुम्ही तर बघितली, अख्खी बाग बांधायची ती गुटीची, अख्खी बाग ती रोप बांधायची आहे ती. तर आलोय आज पण लवकर. तर का प्रत्येक आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं काल होतं की तुम्ही गणपती विसर्जन कसं काय केला राजूभाऊ, कसं काय गणपती विसर्जन केला. तर मित्रांनो काय झालं माहीत आहे का, सर्वांचं गणपती विसर्जनाला नेलतं, तर आपला बी गणपती विसर्जनाला नेलता, पर नाही विसर्जन केला. कारण की मला माहीत होतं की असं दिवस गेल्यानंतर फोटोशी घरात असल्यानंतर लेडीज नाही ते बाबांनो विसर्जित करत गणपती. तर गणपतीची मूर्ती हाय अशी आणलेली आहे माघारी मित्रांनो, ठेवली आईच्या घरात. जर तुम्हाला दावतो ती पण.
नाही दाखवायचं की आता तिथं.
हा
दाखवायचं की नाही म्हणलं तिथं.
मग कुठं आहे?
भाऊजीला बॉक्सात बंद करून ठेवले ते.
बॉक्सात ठेवली होय.
गणपती बॉक्सात ठेवलाय.
तर मित्रांनो काय केलं या, विसर्जित नाही केला गणपती बाप्पा, आलेलो आहे आपण घरी घेऊन. तर मित्रांनो आणलेली आहे आपण गणपतीची मूर्ती, तर ती पुढल्या वर्षीच विसर्जित केली जाणार आहे मित्रांनो. दुसरी मूर्ती आणून पुढल्या वर्षी दोन्ही पण मूर्त्या विसर्जित करायच्या. नाही केलं विसर्जित, कारण की आपल्या प्रत्येक भावा बहिणींची कमेंट मी वाचतच होतो. तर म्हणलं आपलं डायरेक्ट आपलं म्हणलं भावा बहिणींना आपल्या सांगावं की मूर्ती आपण विसर्जित केली नाही म्हणून, कारण की बरोबर आहे तुमचं पण.
बाबा मी मुलांना
आता आवी मस्त म्हणत होता, काकांनी सांगितलंय की टाकायला, पण म्हणलं नको, नग टाकतच नाही ते म्हणलं गणपती. तरी मी माघारी घेऊन आलोय मूर्ती मित्रांनो काल, आणि आज पण कामावरून लवकर आलोया, कारण की कसं आहे तिला पण दवाखान्यात पिंकीला न्यायची होती म्हणल्यानंतर आलोय लवकर आज घरी. आता उद्याच्याला तर काय लवकर येत नाही बघा कामावरनं घरी, काम निघल्यावर मग यावं लागतं या.
तिकडं घर बांधायचं.
तिकडं काय घर बांधायचं, काम करावं लागतंय संध्याकाळपर्यंत केल्यावर मित्रांनो कसं आहे हाय तवर आपल्याला तर करणं भागच आहे की.
फुल मम्मी
आणि मला तर आज तुम्हाला सांगतो बरंच वाटा नाही, नुसतं अंग दुखतंय, तापच आलाय बघा.
इंजेक्शन मारा.
बघूया करते गोळी बिळी खाया येईल,
गोळीवर कुठवर दिवस काढता. इंजेक्शन मारा, इंजेक्शन.
इंजेक्शन बघू.
काम करायचं आहे, चिकटपणा करून काय पैसा नाही कमवणार.
नाही ते दुखतंय, अंगच दुखतंय.
मग एखादं इंजेक्शन मारायचं का?
नेमकं काय डेंगू झालाय का चिकनगुनिया झालाय काय कळायला मार्गच नाही. चालली उरकायची तयारी आता, का उरकतंय आल्यापासून तर भांडी घासली ही केली, बसलो इथं येऊन का हाय असं. पण येतं डब्याची पिशवी, हे कामाचं तसंच आहे बघा.
तुम्हाला फोन केला बाबा, मी ठेवते.
डोळ्यातनं पाणी मनानेच गळतंय मित्रांनो.
पप्पा, डोळ्यातलं पाणी कशाला गळतंय या? डोळ्यातलं पाणी कशाला गळतंय?
बाळा डोळ्यातनं पाणी उरकलं का नाही?
ये चल. उरकले.
कवाशी उरकते बघा, अजून उरकते बघा, चाललंय उरकायचं चाललंय, कवा जायचंय काय माहिती.
उरकले. उरकले, उरकले. चला. थांब, थांब, इकडे. काय इकडे? मायरूला कपडे घालायचे.
उरक उरक.
येऊ जाऊ पटकेले.
दर काय पटकन पोरगीतले उशीर करते, खेळायला पळती, इकडं पळती, तिकडं पळती, येत नाही लवकर.
आजारी बिजारी पडतोय का काय कळना गड्या.
अहो इंजेक्शन मारा, कमी आहे वर, जास्त झाल्यावर आपल्याला कोण आहे का लगेच पळवायला? काम करायचं आहे तर तुम्हाला घरी राहा म्हणलं तर राहत पण नाही घरी.
एकदा कामाला जायला लागलं की मित्रांनो घरी नाही मग राहायचं नाव घेत नाही.
जीव पण बघायचा नाही काय होतंय काय नाही.
पहिल्यासारखा रूट पडलाय आता मित्रांनो. काम करायचं निवांत मस्त मध्ये राहायचं.
हे तर लई लई झाली बिगार.
काय करायचं पहिल्यासारखं कष्ट. घरी बसून बी काय होतंय माणूस, मग काम नाही केलं की मग परत त्याला काम करायला लागलं की काम करू वाटतंय, नाही केलं की मग
No, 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 no.
चल
घरी असलं की मग काम करू वाटत नाही, असं होत आहे.
काम बी करायचं जीवाला बघून,
होय की, होय की.
जीव बरा आहे तर कामाला पण गेलेलं परवडतंय भावा बहिणीनं. जीवाला बरं नसल्यावर काम ती बरं आहे का? काय कमी जास्त झाल्यावर आहे का आपल्याला कोण लगेच दवाखान्यात पळवायला? हा काम काम करून माणसाचं जिंदगी गेली की कामात.
आणि आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे बरं का की माळ जी घेतलेली आहे ती देवाला गेल्यानंतर महादेवाला की राजूभाऊने काय माळ घातली काय, तर नाही मित्रांनो तसं काय, की आपली माळ आणली होती तिथं देवाला महादेवाला गेल्यानंतर घातलेली आहे.
हे शांगारे झाले
उरका उरका पटापटा मित्र हाय असंच येणार आहे.
पप्पा कोण वाजवतंय व?
बघा सगळं ब्लॅक ब्लॅकच करून ठेवलंय. सर सर जरा टिकीला
चला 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 उरका पटापटा. अजून काय जवळ जायचं नाही, तालुक्याला जायचं, इंदापूर तालुका. तिथं नंबर किती आहे तर ते मग अगोदर गेलतो तसंच पाहिजे, नंबरच नाही पाहिजे, पटकीनं मोकळं.
आपल्यासाठी मोकळाच असणार आहे दवाखाना. चल जर डोकं
चाललोय मित्रांनो आता. तो काय म्हणते ते दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर नख तर राहिलंय का बघा, साल काढून काढून दिसतंय का नाही?
बाबा पप्पा दाखव मला.
हो हो हो.
तुम्ही सारखं काढताय साल.
साल काढून काढून गेलं नक समज कुठून आणि काय.
मग जायचं नाही कामाला.
आणि नाही जायचं तर खायचं काय बाळा?
इथं आहे की जेवाय.
कुठं?
बाजार आणायचं आणि खायचं.
आणि बाजारला पैसे?
खायचं की.
कुठं आहेत?
आमच्या पैसे यायचं.
तुमच्या पैसे आहेत होय?
हो.
किती आहेत?
2 हजार.
दोन का?
2 रुपये आहेत.
दोन.
2 रुपये आहेत बाजारला. बाजारला अगं बाबा वडापावला. तुम्हाला वडापाव आणलाय खायला, वडापाव खायला आणलाय.
अय छोटा बच्चे की छोटी सोच,
बरं झालं, बरं झालं, खावा.
मला नाही खायचं.
छोट्या बच्चांची छोटी छोटी सोच आहे भावा बहिणींनो.
कुशाला दोघी म्हणते त्या कामाला जाऊ नका आणि घरीच बसा. काय करायचं यांना घरी बस?
बरं नसल्यावर काय कामाला जायची गरज आहे?
मला नाही आवडत.
मला नाही आवडत. आवडण्यासाठी कामाला नसतं जायचं.
मला कामाची एकदा आवड लागली की लागली.
कामाचीच आवड आहे का तुम्ही?
हो, फिर हम अपने हाथ पे भी नहीं सोनता है. हा.
बहिणीनं चला दवाखान्यात निघालोय आता. बघा आम्ही तिघं जण. मायरूला काय न्यायची नव्हती, पण टपाकलीमध्येच खेळत खेळत आले पूर्ण.
चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye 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 bye.
bye.